सध्या नाशिक शहर स्मार्ट सिटी म्हणून ओळखलं जाते. तसेच शहरात स्मार्ट सिटीसाठी विविध उपाययोजना देखील राबवण्यात येत आहेत. परंतु एकीकडे नाशिक स्मार्ट सिटी आहे की नाही, स्मार्ट सिटी फक्त नावालाच आहे का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्याला कारण देखील तसेच आहे. नाशिकच्या मुंबई नाका परिसरात नाशिक महानगरपालिकेचे अटल दिव्यांग स्वाभिमान भवन आहे. नाशिक जिल्ह्यातील दिव्यांगांना एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा, त्यांची होणारी फरफट थांबावी म्हणून हे दिव्यांग भवन उभारण्यात आले असून येथे रोज दिव्यांग नागरिकांची येणे जाणे चालू असते. परंतु या येण्या जाण्याचा मार्ग अतिशय चिखलमय आणि खड्डेमय असल्याने येथे येणाऱ्या दिव्यांगांना आपला जीव मुठीत धरून येथून आपला मार्ग काढावा लागतोय. येथील रस्त्याची अवस्था गेल्या काही वर्षापासून खराब असून रस्त्यावर चिखल झाल्याने येणाऱ्या जाणाऱ्या दिव्यांग नागरिकांचे हाल होत असल्याचं चित्र समोर आहे. अवकाळी पावसाने या रस्त्याचे असे हाल असतील तर येणाऱ्या पावसाळ्यात या रस्त्याचे चित्र काय असेल ते सांगायलाच नको. कोट्यवधी रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या या अटल दिव्यांग स्वाभिमान भवन येथील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी कोणी लक्ष देत नाही. शिवाय सदर इमारत ही महापालिकेची असून स्वतः महापालिकेचे लक्ष या रस्त्याकडे जात नाही का? नाशिक महापालिका ही नाशिक स्मार्ट सिटी करण्याच्या मार्गावर असून तिच्या स्वतःच्याच इमारतीसमोरील निकृष्ट रस्ता दिसत नाही का, की जाणून बुजून दुर्लक्ष केले जाते आहे? शिवाय येथे येणाऱ्या दिव्यांग बांधवांपैकी कोणालाही या रस्त्याअभावी दुखापत झाली तर त्याला जबाबदार कोण असेल, असे अनेक जनमानसातून प्रश्न उपस्थित केले जात आहे. एकीकडे दिव्यांग बांधवांसाठी एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा, त्यांची होणारी फरफट थांबावी यासाठी हे भवन कार्यरत असून दुसरीकडे त्यांची रस्ता अभावी होणारी ओढाताण होत असल्याने या भवनाचा लाभ दिव्यांगांसाठी कितपत उपयोगी आहे? दिव्यांगांच्या या होणाऱ्या त्रासाला तसेच रस्त्यातून मार्ग काढण्यासाठी होणारी ओढाताणीला प्रशासन गांभीर्याने घेईल अथवा लक्ष देईल का? दिव्यांगांचा प्रश्न मार्गी लागेल का? याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.